नेतृत्वाखाली आपण क्रांतीसिंह नाना पाटील चौकातून या ठिकाणी आलेलो आहोत ते रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सागर सदाभाऊ खोत या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचबरोबर रयत क्रांती संघटनेचे कार्याध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ भोसले या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचबरोबर या ठिकाणी रयत क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष अभिमन्यू डोपरे जिल्ह्याचे प्रवक्ते आदरणीय आमचे मित्र खंडुराव करचे त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आमचे सहकारी ज्यांनी बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जनावरे बाजारातील सगळ्या आमच्या व्यापारी बांधवांची बैठक घेऊन या धडक मोर्चाला पाठिंबा दिला ते आमचे सहकारी सुनील मुळीक साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचबरोबर या मोर्चामध्ये उपस्थित असणारा फलटण तालुक्यातील सर्व दूध उत्पादक ऊस उत्पादक शेतकरी भावांनो आज हा मोर्चा घेण्याचं कारण आपल्या सगळ्यांना माहीत आहे आपण सर्व दूध उत्पादक शेतकरी या ठिकाणी एका प्रश्नामुळे गेल्या चार पाच महिन्यापासून अतिशय त्रस्त आहोत आणि त्यामध्ये जी आपली या ठिकाणी शासना अशा विविध मागण्या घेऊन आपण या ठिकाणी आज या तहसील कार्यालयावरती आलो हो यामध्ये आपली प्रमुख मागणी आपण सगळ्यांनी वक्त्यांनी त्यांच्या भावना या ठिकाणी मांडल्या आपला हा फलटण तालुका महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं दुधाचा उत्पादन देणारा एक अग्रेसर तालुका म्हणून त्या महाराष्ट्रामध्ये फलटण तालुक्याची ओळख आहे जवळपास त्या ठिकाणी दहा ता लाख लिटरच्या वरती प्रतिदिवशी उत्पादन घेणारा विकाय गेल्या त्या शेतकऱ्यांना हातामध्ये तांडकी घ्यायचं आणि तिकडे चोपल्याशिवाय ही माणसाचा ठाळ्यावरती येणार नाही मला या ठिकाणी वंदन करतो ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पाहून झालेली ही भूमी आहे आज या ठिकाणी दीपक भोसले असतील लालासाहेब पाटील असतील नंदू पाटील असतील जितेंद्रजी असतील ज्यांनी दोन तीन दिवस या भागामध्ये फिरून मार्गदर्शन केलं ते सागर खोत अमोल खराडे खंड्याराव करचे अभिमन्यु तोपरे जयंत काकडे सागर गिरमे तुळशीदास होळकर सुधीर क्षीरसागर राजेश खराडे दिलेश सोनवळकर हनुमान खोळकर सुनील मुळीक दादा गोपने विकास यादव विशाल जनसने आनंदराव तुमा गोपाळ तावरे सुहास आणि सर्व प्रमुख जमलेल्या शेतकरी भावानो तरुण मित्रांनो पत्रकार भावानो पोलीस भावानो <coughs> भावांनो महाराष्ट्रामध्ये या वर्षी परतीचा पाऊस सगळी मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे विशेषतः विदर्भ मराठवाड्यामध्ये आणि आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये कोकणात सुद्धा शेतीच मोठ नुकसान झालेलं आहे या मोर्चाच्या माध्यमातून सरकार तर मदत करणार आहे परंतु मी सरकारला विनंती करतो की शेतकऱ्यांची फिकं नष्ट झालेले आहेत जमिनी खचून गेलेले जनावर मेलेले आहेत घराची परठाण झालेली आहे वर्षभराचा सोन्याचा घास शेतकऱ्याच्या मुखातन निसर्गानं हिरावून घेतलेला आहे हा शेतकरी माझा परत सन्मानानं उभा राहिला पाहिजे या दृष्टिकोनातून मदत करावी एवढी अपेक्षा मी सरकारकडे आज या माध्यमातून करत आहे बा मी जास्त वेळ तुमचा घेणार पण मोदी साहेबांनी जीएसटी कमी केला आणि देशातल्या सगळ्या जनतेला उद्योगाला एक आधार दिला मी निश्चितपणानं या निर्णयाचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत पहिल्यांदा करतो मोदी दोन घोषणा केलेल्या आहेत एक आत्मनिर्भर भारत याही घोषणेचं मी स्वागत करतो खरोखर या, या देशातल्या शेतकऱ्याला शेतमजुराला बारा बुलतेदाराला आत्मनिर्भर बनायच आहे आत्मनिर्भर आम्हाने आम्ही तुमच्या खंद्याला खंदा लावून या राज्यातला या देशातला शेतकरी उभा राहतो या कारण मला आता आत्मनिर्भर बनायचं आहे पण मला आत्मनिर्भर बनायचं असेल तर मोदी साहेब पहिल्यांदा शेतकऱ्याच्या विरोधामध्ये जे कायदे आहेत ज्या शेतकरी विरोधी कायद्याच्या बेड्या आहेत त्या पेड्या आमच्या तोडून टाका आणि आत्मनिर्भर बनायला तयार आहे आणि आत्मनिर्भर बनायला तयार आहे हो आवानी स्वदेशी चा तुम्ही दिला आम्ही मोदी साहेब स्वदेशीचा या देशातला या राज्यातला शेतकरी स्वागत करत आहे पण स्वदेशी काय स्वदेशी माझा घाव स्वदेशी आहे माझी साखर स्वदेशी आहे माझी चना डाळ स्वदेशी आहे माझा तातो स्वदेशी आहे माझा भाजीपाला स्वदेशी आहे माझा कांदा स्वदेशी आहे माझा कापूस स्वदेशी आहे मोदी साहेब परदेशी माल आणू नका आणि माझ्या शेतकऱ्याचा माल स्वादेशी म्हणून वापरायला लागूया आम्ही तुमच्यावर आहे आम्ही तुमच्यावर उभा राहायला तयार आहे आज शेतकरी विरोधी काय कायदे जीवनावश्यक वस्तू कायदा अरे माई माझा कांदा परदेशामध्ये विकू शकत नाही साखरेचा भाव वाढला की निर्यात बंदी लागती खवाचा भाव वाढला की निर्यात बंदी लागती कापसाचा भाव वाढला की निर्यात बंदी लागती सोयाबीन सोयाबीनचा भाव वाढला की निर्यात बंदी लागते त्या शेतकऱ्याला मुक्त करा मोदी साहेब आम्ही अमेरिकेला हरवू शकतो आम्ही ट्रम्पला हरवू शकतो एवढी ताकद गावगाड्यातल्या माझ्या शेतकऱ्यामध्ये एवढी ताकद आम्ही तुमच्या बरोबर आहे परंतु परदेशामधून पान तेल आणू नका आणि इतर तेल बिया उत्पादकांचा भाव वाढू नका आमची करडी असेल आमचा फुईमुंग असेल आमचं तीळ असेल आमचं सूर्यफूल असेल आमचा फुईमुंग असेल आमचं सोयाबीन असेल याच तेल खाव्या लोकांना सांगा चार चमचे जर भाजीला तेल वापरत असाल तर एक चमचा तेल वापरा पण या देशातल्या शेतकऱ्याला जगव द्या तो तु खाऊ खाले पिऊ खाले आणि म्हणून भावांनो गोवशाती बंदी कायदा आला खऱ्या अर्थानं ज्यावेळी हा कायदा आला त्यावेळी शरद जोशीने एकोणीसशे पंचाणव साली त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवला त्याने एक लेख लिहिला गोवंश हत्याबंदी कायदा नव्हे हा गो पालक कायदा आहे मी काय लोक मला विचारतात की सदाभाऊ तुम्ही आता कस काय बोलायला लागला त्या लोकांना माझं सांगणं आहे बाबांनो कॅन्सर पहिल्या टप्प्यामध्ये ओळखता येत नाही कॅन्सर दुसऱ्या टप्प्यामध्ये ओळखता येत नाही कॅन्सर माणसाला शेवटच्या टप्प्यामध्ये समजत असतो त्या गो बंदे कायदा म्हणजे हा कॅन्सर आहे जो आम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये कळाला आता यानं सगळं शरीर पोखरलंय मी मायबाप सरकारला विनंती करणार आहे भरलेला दया दुधाचा गोठा शेतकऱ्याचा वाचवूया शेणा शेणामूतनं भरलेला गोठा शेतकऱ्याचा वाचवूया कारण हे शेती म्हणजे आणि दुग्ध व्यवसाय ह्याचं सुद्धा एक अर्थशास्त्र आहे मी तुम्हाला दहा मिनिटात सगळं सांगून थांबणार आहे बाबांनो काय आहे अर्थशास्त्र एक जर्शी गाय आपण घेतली ती व्याली तिला पाडी झाली तर एक जर्शी गाय एका वेतामध्ये साडेतीन हजार ते चार हजार लिटर दूध देते तीस बत्तीस रुपये दुधाचा भाव धरला तर एका जरशी गायपासून एका बेतामध्ये शेतकऱ्याला एक लाख वीस हजार रुपये देतात एक जर्शी गायला दिवसाला गोळी पेंट सरकी पेंट उपचार वैरण पाणी हे सगळा खर्च किमान तीनशे रुपये येतो महिन्याचं झालं नऊ हजार वर्षाचं झालं एक लाख आठ हजार दुधाचं मिळालं एक लाख वीस हजार बारा हजार पक्क उरलं त्याच्या बायकोची हजेरी नाही त्याच्या लेकराची हजेरी नाही कुणाचं काही नाही त्यानं तिला लावलेलं दाव बांधलेले गवान काही नाही आमच्या पत्रामध्ये शेण मोत आणि दहा हजार रुपये पडतात तरी आम्ही तो धंदा करतो याच कारण शेतकऱ्याच्या घरात दहा दिवसाला फक्त आणि फक्त पैसे कशाच येत असतील तर ते दुधाच येतात तर दहा दिवसाला त्या गायची पाडी अडीच वर्षाने गाप जाती या महिन्याला खर्च पाच हजार अडीच वर्षाचा खर्च हा दीड लाख रुपये तरी सुद्धा आम्ही काबार कष्ट करतो आणि त्या पाडीला गाप घालवतो ती पाडी, साडेतीन वर्षानं वेटि साडेतीन वर्षानं तो तोपर्यंत मूळ गायला तो वाच होतात त्यात एक पाडी झाली पाडीला जर पाडी झाली तर आमच्या घरामध्ये चार गाई होतात साडेतीन पावणे चार वर्षामध्ये आता त्या चार गाय म्हणजे आमची बँक काय आमच्या एटीएम आहे ते ज्या वेळेस शेतकऱ्याला संकट येत त्याची बायको आजारी पडते त्याच्या लेकराची फी भरायची असती त्याच्या लेकीचं लग्न करायचं असतं त्यावेळी तो दोन गाय बाजारामध्ये विकतो कारण ती त्याची बँक आहे बँक ते त्याचं अर्थशास्त्र आहे ते अर्थशास्त्र तुम्ही समजवणार घेणार का नाही आणि मग आता काय व्हायला लागलं देशी गाय तिथं शेतकरी आहे अरे तीशी गाय आमची गोमाता आहे गोमाता तिला माझ्या बाळान पंजान गो माता मानलय का तर तिच्या पोटी जन्माला आलेला खून अवताला चालायचा अरे आता यांत्रिकीकरण झालं पहिलं गोट्यातनं गेली यांत्रिकीकरण झालं तिची गायी कमी झाल्या मग दुधा गाई शेतकरी पाळायला लागला वेगवेगळ्या राज्यातलं गाय आणायला लागला म्हशी आणायला लागला अरे राज्या मदे, मदे, या राज्यामध्ये देशामध्ये शिपर दूध मिळत नव्हतं पण दुधाचा महापूर या महाराष्ट्रात आणि देशात शेतकऱ्यानं आणलाय शेतकऱ्यानं शेतमजुरान अरे म्हणून तुम्ही तात पेताय दही खाताय दूध पेताय आईस्क्रीम खाता या चीज खाता या अरे हे कोण करतय मुतात माझ्या मायबापाचे हात आहेत तो मायबाप हे सगळं बनवतो या तो मायबाप बनवतोय मग देशी बा गायचा कधी बाजार नाही भरला देशी गाय कधी शेतकऱ्यानं नाही विकली तिथे एवढे शेतकरी आहेत देशी गाय कधी बाजाराला पण विकायला नेले का कधी नेलं नाही आणि मग जरशी गाय अरे दोन गायच्या पाच गाय झाल्या दोन गाय आम्ही विकतो गाय विकायला निघाली कि फौज आडवी गाडीवाल्याला मारायचं व्यापाऱ्याला मारायचं मालकाला मारायचं मग ते जनावरं पोलीस स्टेशनला आणायची पोलीस स्टेशन न पंचनामा करायचा आणि मग ती जनावर कुठं गोशाळे फुकट चंबो बाबूराव त्याने दुकान लावलंय दुकान लावलंय माल दो माल दो अरे तुमच्या गोशाळा हे जर्शी गाय होस्टन गाय म्हशी यांचे तुरुंग झाले ते तुरुंग आणि हे यांना एवढ्या गोशाळा काढायच्या आहे गाई पाळायच्या अरे बाजारात या इकत घ्या आणि गायी पाळा की फोकटच्या गाय हणायला लागले महावीर नावाची गोशाळा उमरजला नाव काय ठेवलंय महावीर गोशाळा काय महावीराला वाटला असेल काय भारी माणसं आहेत ते तर एका शेतकऱ्याकनं घेतलेले धुमाळ मामा आता तुम्ही उठून उभा राहा जरा सगळ्यांना नमस्कार करा सागरला मी माहीत असाव म्हणून हे धुमाळ मामा त्यांच्या घरामध्ये मी आठ आठ दिवस राहिलो या एकोणीसशे पंच्याण्णव साली काय या इकड्या एकोणीसशे पंच्याण्णव साली आणि नव्वद साली तुम्ही म्हणणार या दुगाळ मामाच्या घरात का राहिले सदाभ का राहिले तुम्ही म्हणणार अरे मी माझा सुद्धा जर्शी गायचा गोठा होता आणि दुबाळ मामा त्यावेळी जनावराचा व्यापार करत होते आणि या धुमाळ माझ्या गावाला नव्वद साली अडीचशेच्या वर गाई दिलेल्या आहेत अडीचशेच्या वर गाई अरे लोक म्हणतात सदाभाऊला काही यातलं कळतंय धुमाळ मामा सांगेल अरे मी गोत्यात हो जन्माला आणूया बस आणि आम्ही दिवसभर चांगल्या जातीवंत गाई बघायला फिरायच या धुमाळ मामाना त्यांच्या अंगणामध्ये एक पाडी होती दोन महिन्याची गाव मी पंधरा दिवसात ना दोन दोन दिवस जायचा म्हटलं काय झालं मला मामा ही पाडी आवडल्या मला मी पाळणार आहे मरस तोर गोट्याला पाळणार आहे शेवटी धुमाळ मामानं मला तशीच पाडी जरशी पाळायला दिली पाळायला आणि त्या गाईचं नाव मी लक्ष्मी ठेवलं अरे या गोशाळा जनावर आत गेलं आमच्या भागातल्या चौदा गायी या महावीर गोशाळेमध्ये दोन महिना शेतकरी व्यापारी कोर्टात कोर्टानं आदेश दिला मुद्देमाल द्या मुद्देमाल आणायला गेल्यावर एक बेगाय त्या गोशाळेमध्ये नव्हती काय काय गोशाळेवाल्याने वकील नेमली था था ती वकील खायच्या कोर्टाचा निर्णय तुमच्या बाजूचा झाला की वरच्या कोर्टात जायचं अरे गोशाळावाले जमा झालेली जनावरं परत त्याची सोडून वरच्या कोर्टात का जात आहे ती तुमच्या बापाची जायदाद आहे कशासाठी निघाला पुण्यामध्ये चार गोशाळेमध्ये चार हजार मशी पकडल्या त्या चार हजार मशी एक मस नाही पुण्यात मशी ठेवायला एवढा जागा तर असेल का ज्यावेळी मी मशी आणायला गेलो त्यावेळी ते गोशाळावाले म्हणले गोशाळेचं नाव काय तारखा दिस बरोबर देवाला पकडलाय आधी ते म्हणले त्या म्हशी कुठे आहेत पूर्णात चरायला मी म्हणलो इथल्या फुडारी एवढे हेलिकॉप्टर विमान मधन घेतील ते एवढं मोठं पुरून चरायचं त्यांच्या नजरातन राहिलंय कस त्यांना हे कस काय दिसलं नाही एक मस नाही काय मस्त धंदा यो अरे भाकड गायला चाळीस हजार पन्नास हजार रुपये मिळायचं आता भाकड गायला दहा हजार रुपये झाले पूर्वी <laughs> आम्ही मैसाणावरन म्हशी आणायचं आता म्हशी नात्या हरियाणावरनं ना गया आणायचं गयात्या बेंगलोर बेंगलोरवरनं आम्ही गया आणायचं त्या बी बंद झाल्या जाईल तिथं पद्द्या मार पोलीस स्टेशन आणि ते सांगतात कोणत्या गोशाळेत जनावर जमा करायचं परवा पीड मधून काही लोक चाकांच्या पुढे मला वाटतंय बाजार हळे फाट्याला बैल घ्यायला आली आता उसाचा तोडणी सीझन चालू आहे मुखाल दमान सवा लाख रुपये दिलं बिचाऱ्यानी दोन बैल नव्वद हजाराची घेतली अरे फटा सोडून संगमनेरच्या पुढे गेले आणि हे घडी आल चला पोलीस स्टेशन कायद्याचा व आधार काय भारी धरला ये पकडायचं पोलीस स्टेशनला घेऊ यायचं पोलिसांनी पंचनामा केला चला गोशाळा <laughs> मग ते जर पोलिसाला म्हणलं साहेब मी शेतीला बैल लिहितोया कोर्टात कोर्टात <laughs> तेना नव्वद हजाराला बैल घेतली ऊस तोडायला फोन करून ते रडायला लागलं भाऊ मी आता मुकरदमाच पैसा कसा फेडणार आता त्याला काय सांगावं कोर्टात कोर्टात सांगावं अरे काय दशा लावल्या तुम्ही महाराष्ट्रातल्या दूध उत्पादकाची काय दशा लावल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची आता हे म्हणतात जनावरं कापायला नेली अरे बाबा सागरनं सांगितलं आम्ही देशी गाय नाही करत जर्सी गाय तुम्हीच म्हणताय टुकरापासन गाडवापासन झाली मग तुम्ही डुकराला गाडवाला का ठेवता या काय बर आता तुम्हाला वाटतंय ते कापायला जात या तर तुम्ही तर खोला ना बाजार दुकान लावा जनावर खरेदी केली जाते आम्ही सांगू त्या किमतीला घ्या आम्ही तुम्हाला देतो पण नाही त्यांना फुकाट पाहिजे आणि काम बेभारी बिना भांडवली धंदा रुपया कुत व्हायचा नाही योग टावील गळ्यात अडकायचा नाम ओढायचं जनावर अडवायचं काम खतम जय श्रीराम म्हणजे रामाला सुद्धा सोडला नाही मी एका गावामध्ये गेलो एक मोठा शेतकरी त्याच्याकडं तिसी गाई पंधरा वीस पाठी पहिलं पाच सात शंभर एकराचा शेतकरी जर्शी गाई जवळजवळ चाळीस वीस पंचवीस आणि त्याच्या दोन गायी विकायच्या होत्या एका गायीला मस्टाईल झाला आणि एक गाई गाभावून जायला आणि मग त्या गाई बाजारावर घेऊन जाव्या म्हटले धोळ्याला निघाला घेऊन तो बिचारा म्हातार सत्तर पंचाहत्तर वर्ष डायवर म्हणता या नातू म्हणतो या बाबा तुम्ही येऊ नका लांबचा पल्ला आहे नाही नाही लय देऊ झालं बाजार बघून मला येऊन देखील ते म्हातार मी गेलो बसून थोडं गाडीत घातात गाडी गेली फोटनाची वाढवी लागली गडी खाली उतारलं उतारलं म्हणजे फळका पाडा फळका पाडा फळका पाडला दोन चार गडी वर चढल आणि गयांच्या मिठी मारून मुख घ्यायला लागल म्हातारा म्हणलं होय लय गुन्हे गाय होत्या पण हिला मास्ता झाला या हि काम जायना म्हणून या गड्याने गाईचं दर्शन घेतलं म्हाताऱ्याला फोडायला चालू केला म्हाताऱ्याला मारायची तर गायीचं दर्शन घ्यायचं जय श्रीराम आणि आणायची तर त्याला म्हातारा म्हणतोय का मारता या मग मा गायच्या गळ्यात पडायची तर नाही ग तू काळजी तुला वाचवायला आम्ही आलो या काय ब्रह्मदेव आले हे म्हणले पोलीस स्टेशन आलं पोलीस स्टेशन दोन गायीचा पंच नामा म्हातार म्हणलं अहो या गाय गायच्या मी पहिल्यांदा बाजार बघायला निघालूया जावा म्हणले गोशा त्या गायी कुठे गेल्या गोशाळेला मातार म्हणत आहे काही जाऊन द्यायच्या जा फुकत माझ्याकडे सत्तर ऐंशी जनावर आहे तेवढा माझा टॅम्पू द्या ते टॅम्पू आलं म्हणायला लागलं माझा कवा निकाल लागल गॅरेंटी नाही बाबा माझा टॅम्पू पाहिजे टॅम्पू दोन महिन्यानं मिळाला बी गेल्या त्या टॅम्पू बी गेला म्हातारा बिन बाजार बघता खाल्ला आलो अर का ही है? का है लग है? अरे काय हे का असं करायला लागलंय अरे जर शेतकऱ्यानं भाकर जनावरी गाप न जाणारी जनावरं कमी दूध देणारी जनावरं किंवा त्याला जर अडचण आली तर तो जनावरं विकणार नवी घेणार जर तुम्ही हे चक्र थांबवलं तर तो नवी जनावर घेणार नाही त्याचा तो व्यवसाय तोट्याचाच आहे त्याच्या लेखराबाळाला खर्चाला रुपया मिळणार नाही त्याच्या लेखरा शिक्षण होणार नाही ते का समजत नाही आणि म्हणून माझी सरकारकडे मागणी आहे को गोशाळेला कोणती गाय देता कामा नाही ती गाय शेतकऱ्याची शेतकऱ्याला परत करा अरे आमचा गोटा हाच गोशाळा आहे आम्ही पन्नास गाई शंभर गाई परतूया अमाने रुपया नाही शिने काय सुद्धा नाही शेड मारायचं आणि पोलीस स्टेशन पकडायचं लो माल लो माल फुकट फुकट काय भारी दुकान लावलं या सगळ्या गोशाळेवाल्यांना विनंती करतो दुष्काळाम पाऊ अतिवृष्टीमध्ये अनेकांची जनावर वाहून गेली मेलेले आहेत तुमच्याकडे दुधाळ जनावर असले तर फुकट वाटा तेवढा तर दानधर्म करा काय कष्ट करायचं आता त्या महावीर गोशाळा आहे तिचा मालक आहे मुंबई गोशाळा कुठं हिता तो मला पुण्य लागतोय फुकटच्या गाय्या कसलं पुण्य लागतय काय चाललंय ला हे दिवसा ढवल्या शेतकऱ्याचा भरलेल्या गोट्यावरती दरोडा आहे दरोडा मला अनेक फोन येतात तो असाच आहे तो तसाच आहे तो आमच्या जातीचा नाही तमक्यात जातीचा नाही अरे माझे जात शेतकऱ्याची आहे शेतकरी माझा धर्म शेतकरी आहे माझी माय ही काळी माती आहे गेली पस्तीस वर्ष शेतकऱ्याच्या साठी लढण्याचं काम केलंय या माडा मतदारसंघातल्या इथं आलेल्या गावागावातल्या अनेक तरुणांनी या सदाभाऊला या फल्टण मधनं लीड दिलंय मी च्या अरे सामान्य माणसासाठी आम्ही रडतोय आज सामान्य माणसाच्या डोळ्यात असोय आणि अशा परिस्थितीमध्ये मी सरकारला विनंती करतो की शेतकऱ्याचा थया दुधाचा गोटा वाचवूया आणि गोपालकाला जगूया एवढीच अपेक्षा व्यक्त करतो इतर आमचं धन्यवाद